नमस्कार, स्वागत आहे Nitesh parab live वर. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab live वर. नमस्कार. कमेंट करा लाईव्हवर असाल तर. मंजीत, नमस्कार मंजीत दी, स्वागत है आपका लाइव पे. कहाँ से हैं आप? स्वागत है लाइव पे.
नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्हवर. कमेंट करा भावांनो, बहिणींनो, लाईव्हवर असाल तर लाईव्हला पण लाईक द्या. नमस्कार मंजीत जी, स्वागत है लाइव पे. कहाँ से हैं आप? कमेंट करा भावांनो, बहिणींनो, लाईव्हवर असाल तर. नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. नक्की विजिट द्या Nitesh parab चॅनलला. नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. नक्की विजिट द्या सगळ्यांनी Nitesh parab चॅनलला. कॉमेडी चॅनल आहे आमच्यात, नक्की बघा. सचिन भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. प्लीज लाईव्हला पण लाईक द्या, चॅनल नक्की सबस्क्राईब करा भावांनो नवीन असाल तर. सचिन जाधव भाऊ कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे लाईव्हवर. कमेंट करा. नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. जगन्नाथ भाऊ नमस्कार, मी मुंबईवरून आहे. तुम्ही कुठून आहात? गाव कोकण आहे आमचं. तनुजाताई नमस्कार, 3 नंबर लाईक, thank you. कशा आहेत तनुजाताई? दहीहंडीच्या शुभेच्छा सगळ्यांना. जगन्नाथ भाऊ सांगितली ना, मुंबईवरून बोलते मी, गाव कोकण आहे आमचं. आपण कुठून आहात? स्वागत आहे लाईव्हवर. कशा आहे ताई? मी मस्त आहे तनुजाताई, तुम्ही कशा आहात? मी सकाळी पण बसलेली लाईव्हला, आले नाही कोणी. काय कम कम काय कम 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 मेटस होईना म्हणजे परब कसे आहेत? परब मस्त आहेत. <laughs> गावीच आहे ते. कृष्णा भाऊ नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवर. प्लीज लाईव्हला लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
लाईव्हला कमेंट्स होत नाही कधी कधी. कमेंट्स नाही येतात आहे कमेंट्स. कविश कसा आहे? मग बरा आहे कविश पण. <laughs> खेळतोय बाहेर. नवीन कोणी असेल तर नक्की चॅनलला व्हिजिट द्या. कॉमेडी चॅनल आहे आमच्या, तर नक्की बघा. सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करून नक्की सांगा कसे वाटले व्हिडिओ. लाईव्हला पण लाईक द्या प्लीज, ज्याने लाईक नाही दिले अजून. सीसी वरचे खाली या. <laughs> कमेंट करत नाही कोणी. हो, पाहून पाहून जातात सगळेजण, कमेंट करत नाही. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं. कमेंट करा. व्हिडिओ टाकलेत का आज? हो टाकली ना, आता जस्ट टाकली. आता टाकली 4 व्हिडिओ. निशांत भाऊ नमस्कार. आमचं गाव कोकण आहे, सिंधुदुर्ग. आपण कुठून आहात? स्वागत आहे लाईव्हवर निशांत भाऊ. प्लीज लाईव्हला पण लाईक द्या, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. नवीन असाल तर नक्की व्हिजिट द्या Nitesh parab चॅनलला सगळ्यांनी. कॉमेडी व्हिडिओ असेल आमचे तर नक्की बघा. कमेंट करायला विसरू नका. कसे वाटले ते नक्की सांगा व्हिडिओ. विष्णू भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. मेकअप केला की समजत व्हिडिओ टाकले. <laughs> काय मेकअप केलाय <laughs> तनुजाताई. लाईक द्या भावांनो बहिणींनो. आम्ही पण सिंधुदुर्गमध्ये राहतो. ओके ओके, स्वागत आहे, स्वागत आहे निशांत भाऊ, स्वागत आहे मनापासून लाईव्हवर. नक्की चॅनलला व्हिजिट द्या निशांत भाऊ. शेअर करा जास्तीत जास्त आपल्या सिंधुदुर्गामध्ये आमच्या चॅनलला. घरोघरी पोचवा आमच्या चॅनलला सगळ्यांच्या. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा आमचे, कमेंट करा व्हिडिओवर कसे वाटले ते नक्की सांगा. दहीहंडी नाही बघायला गेलात? कुठे जायचं एवढ्या पावसात दहीहंडी बघायला? किती पाऊस आहे रात्रीपासून. दरवर्षी नसते एवढा पाऊस, यावर्षी पाऊस पकडला.
दरवर्षी रिमरिम पाऊस येते आणि जाते. यावर्षी भरपूर पाऊस आहे. रात्रीपासून पाऊस आहे. पावसात कसं जायचं आता? प्लीज लाईव्हला लाईक द्या भावांना, दोनच लाईक झालेले आहे. निशांत भाऊ, लाईव्हला लाईक द्या. विष्णू भाऊ, लाईव्हला लाईक द्या सगळ्यांनी. चला पटापट पटापट कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर कोणी. व्हिजिट द्या सगळ्यांनी Nitesh parab चॅनलला. लाईव्हला लाईक द्या सगळ्यांनी पटापट पटापट. लाईव्हला लाईक द्यायला पण कंजूसी करतात भावांनो तुम्ही. लाईव्हला लाईक करा प्लीज सगळ्यांना. हो ना, लाईक करायला पण सगळ्या कंजूसी करतात. <laughs> राधे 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 राधे. भारत भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. मी बोलतेच आहे, तुम्ही लोक पण बोला पटापट लाईव्हवर, कमेंट करा. कुठून आहात तुम्ही भारत भाऊ? स्वागत आहे लाईव्हवर. पटापट लाईव्हला लाईक द्या सगळ्यांनी, चॅनलला सबस्क्राईब करा. कदम नाही आलेत? नाही ना, किती दिवस झाले ते येतच नाही लाईव्हला मित्राय भाऊ, काय माहीत. नमस्कार पेशा, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. प्लीज नवीन असेल तर नक्की चॅनल व्हिजिट द्या, नक्की सबस्क्राईब करा, लाईव्हला पण लाईक द्या सगळ्यांनी प्लीज पटापट पटापट. नाही ना, फोन पे नाही आहे हो, आम्ही साधे भोळे माणसं. सुभाष भाई नमस्कार, जय श्रीराम, स्वागत आहे लाईव्हवर. पटापट पटापट लाईव्हला लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन ज्याने असेल त्यांनी नक्की व्हिजिट द्या सगळ्यांनी Nitesh parab चॅनलला. <laughs> तुम्हीच मला मदत करा हो. <laughs> तुम्हीच मला मदत करा. माझ्याकडे असेल तर मी नक्की केली असती मदत.
ओ हो, बर्थडे आहे काय? Wish you many happy returns. Okay. चांगलं आहे, आज दहीहंडी आहे आणि तुमचा वाढदिवस आहे. खूप छान. हार्दिक शुभेच्छा वाढदिवसाच्या. <laughs> Thank you, धन्यवाद, धन्यवाद राजेभाऊ. स्वागत आहे लाईव्हवर. कुठून आहात आपण राजेभाऊ? यूट्यूब पाहत असताना जर हिंदी लाईव्ह घेणाऱ्या लोकांचा व्हिडिओ समोर आला तर मस्तक पितरतं, पण मराठी लाईव्ह आले की छान वाटतं. धन्यवाद, धन्यवाद. कुठून आहात तुम्ही राजेभाऊ? स्वागत आहे लाईव्हवर तुमचं मनापासून. साडीमध्ये छान दिसता योगेश भाऊ. धन्यवाद, स्वागत आहे लाईव्हवर. <laughs> पिरिशा, thank you, thank you. खुश हो. रवी भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. आणि जरा छान कमेंट करा भावांनो, बहिणींनो. स्वागत आहे सगळ्यांचं मनापासून Nitesh parab लाईव्हवर. नक्की सपोर्ट करा सगळ्यांनी Nitesh parab चॅनलला. कॉमेडी चॅनल आहे आमचे, तर नक्की व्हिजिट द्या भावांनो, बहिणींनो सगळ्यांनी. नक्की कमेंट करून सांगा कसे वाटले आणि नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. बेल आयकन प्रेस करायला बिलकुल विसरू नका. आम्ही सांगलीकर. ओ हो, स्वागत आहे, स्वागत आहे राजेभाऊ. मनापासून स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या लाईव्हवर. नक्की व्हिजिट द्या Nitesh parab चॅनलला. शेअर करा जास्तीत जास्त मध्ये. पटापट सगळ्यांनी लाईव्हला पण लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. पटापट कमेंट करा, छान छान कमेंट करा सगळ्यांनी. श्रुती ताई नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. अभिषेक भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. ताई तू कुठून आहेस? राजे भाऊ मी मुंबईहून आहे, गाव आहे कोकण सिंधुदुर्ग. अभिषेक भाऊ नमस्कार, श्रुतीताई नमस्कार. कमेंट करा पटापट, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. लाईव्हला पण लाईक द्या प्लीज सगळ्यांनी. लाईव्हला लाईक द्यायला सगळे कंजूसी करतात आहे. नक्की चॅनलला व्हिजिट द्या सगळ्यांनी, Nitesh parab चॅनलला नक्की बघा भावांनो. आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडतील, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, तर नक्की बघा सगळ्यांनी. नक्की सपोर्ट करा सगळ्यांनी Nitesh parab चॅनलला. पटापट सगळ्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला नसेल केलं असेल तर. सबस्क्राईब केलं, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका भावांनो.
दहीहंडीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. चिपळूणमध्ये माझी लाडकी बहीण आहे. अच्छा, <laughs> छान छान. शिवाजी भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. लाईव्हला लाईक द्या भावांनो, आल्या आल्या पटापट जरा लाईक द्या पटापट प्लीज लाईव्हला. कोकणची माणसं भोली की ती प्रेमाचं सागर असतात. <laughs> हा. कमेंट करा, कमेंट करा पटापट, छान छान कमेंट करा. नक्की चॅनल व्हिजिट द्या भावांनो. लाईव्हला लाईक द्या प्लीज सगळ्यांनी. प्रशांत वाकचोरे भाऊ नमस्कार, चांगले कमेंट करा भावांनो. जय शिवराय. गणेश भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. लाईव्हला लाईक द्या सगळ्यांनी, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. संजीवनी ताई नमस्कार, जय शिवराय, स्वागत आहे लाईव्हवर. ताई तुम्ही कुठून आहात? गणेश भाऊ आम्ही मुंबईवरून आहोत, आपण कुठून आहात? स्वागत आहे लाईव्हवर. हो मग असं पूर्ण वाक्यात म्हणा ना प्रशांत भाऊ. कधी पण आहे ना पूर्ण वाक्यात लिहायचं असतं, मग समोरचं माणसांना ना गैरसमज होतो हो. असं पूर्ण वाक्यात लिहा. स्वागत आहे लाईव्हवर तुमचं मनापासून. आशिष भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. <laughs> जय शिवराय, जय शिवराय. लाईक डन ताई, thank you. ताई आम्ही नांदेडकर. ओके, तुम्ही नांदेडवरून आहात का? स्वागत आहे, स्वागत आहे गणेश भाऊ. नक्की चॅनलला व्हिजिट द्या. लाईक केलं बरं का? हो, thank you Ganesh भाऊ. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा विसरू नका प्लीज सबस्क्राईब केल्यावर कोणीही. ओके ताई. हो प्रशांत भाऊ, पूर्ण वाक्यात बोलायचं म्हणजे गैरसमज होत नाही ना पुढच्या माणसांना. जय भीम, जय भीम. नमस्कार मधुकर भाऊ, स्वागत आहे लाईव्हवर. काय करताय? काय नाही हो आशिष भाऊ, लाईव्हवर बसली आहे काय? झालं काय जेवण वगैरे?
शिर्डीला या आल्यावर. हो, नक्की नक्की. प्रताप भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. प्लीज नवीन जे जे असेल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. नक्की चॅनलला व्हिजिट द्या. कॉमेडी चॅनल आहे आमच्या, तर नक्की बघा प्लीज. सगळ्यांनी नक्की सपोर्ट करा सगळ्यांनी Nitesh parab चॅनलला. ताई, जेवण झालं का? नाही हो गणेश भाऊ, लाईव्ह झालं जेवणार आहे आम्ही. तुमचं झालं का? नाही अजून. तुम्ही जेवलात का ताई? नाही अजून हो आशिष भाऊ, आम्ही पण नाही जेवलाय अजून. <laughs> लाईव्हला लाईक द्या प्लीज पटापट सगळ्यांनी. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा भावनो. प्रताप भाऊ नमस्कार, कमेंट करा, कुठून आहात तुम्ही? Like and subscribe done. Thank you, thank you Ashish भाऊ, thank you. नक्की शेअर करा व्हिडिओ. पटापट लाईव्हला लाईक करा ज्यांनी केले नाही. चॅनल सबस्क्राईब करा. आमचं पण जेवण झालं नाही. ओके. <laughs> कमेंट करा पटापट, चॅनलला सबस्क्राईब करा. हो, नक्कीच, नक्की नक्की. पटापट कमेंट करा लवकर लवकर. चला, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर कोणी. आज सगळे दहीहंडी बघायला गेले वाटते. बाकी काय म्हणताय, काय विशेष? बारका काय म्हणतोय? काय नाही म्हणत बारका. <laughs> विशेष तेच आपलं रोजचं रुटीन. आज सगळ्या दहीहंडी बघायला गेलेत, आम्हीच नाही गेलो. पाऊस भरपूर आहे ना, कुठे पावसात जायचं आता? ए नमस्कार नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्हवर. पटापट कमेंट करा छान छान. नवीन असाल तर नक्की चॅनलला व्हिजिट द्या. लाईव्हला पण लाईक द्या पटापट सगळ्यांनी. ताई, व्हिडिओ खूप छान आहे. धन्यवाद धन्यवाद गणेश भाऊ, धन्यवाद. नक्की चॅनल सबस्क्राईब करा. दहीहंडी उद्या आहे आमच्या इकडे. ओके, काही काही ठिकाणी उद्या आहे, बरोबर. कमेंट करा, कमेंट करा पटापट पटापट सगळ्यांनी. लाईव्हला लाईक द्या ज्यांनी दिले नाही अजून. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
<laughs> हा. धन्यवाद, धन्यवाद. आमंत्रित केल्याबद्दल धन्यवाद. <laughs> बाबा भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. झालं का ताई जेवण? नाही हो भाऊ, अजून नाही झालंय. तुमचं झालं का जेवण? कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे लाईव्हवर आमच्या मनापासून तुमचं. लाईव्हला लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. झालं का जेवण वगैरे? किती वाजता जेवण दीदी? आता लाईव्ह संपल्यावर 9:30 वाजेपर्यंत, 9:15, 9:30. मी म्हणाले एक तास बस लाईव्हवर बघूया. मी उपळी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा ताई. ओके, स्वागत आहे भाऊ लाईव्हवर तुमचं मनापासून. नक्की चॅनलला व्हिजिट द्या बाबा भाऊ, नक्की बघा आमचे व्हिडिओ, तुम्हाला आवडतील. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा जास्तीत जास्त बुलढाण्यामध्ये. बाबा नायक नाव जोरात आहे हो सरकार. <laughs> ताई, राहुल दादांच्या व्हिडिओवर तुम्ही व्हिडिओ करता, तो राहुल माझा चुलत भावाचा मुलगा आहे. काय म्हणताय? खरं म्हणताय? <laughs> मला भेटायचं आहे राहुल भाऊंना. <laughs> पण कसं भेटू ते समजत नाहीये. काय म्हणताय राजा भाऊ, खरं काय? नाही, बाकी आहे ताई जेवण. भरपूर इच्छा आहे त्यांच्यावर व्हिडिओ काढायचा मला, <laughs> राहुल भाऊ बरोबर. सुमी पण ओके.
मला ते सगळं माहिती आहे.
एवढे मोठे युट्यूबर आहेत ते आमचे, मग त्यांच्यावर व्हिडिओ काढायला खूप इच्छा आहे आमचं. <laughs> खूप छान असतात त्यांचे व्हिडिओ. नाही, बाकी आहे ताई जेवण. ओके बाबा भाऊ, नक्की चॅनलला व्हिजिट द्या बाबा भाऊ, तुम्ही पण नक्की बघा आमचे व्हिडिओ. चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा जास्तीत जास्त. खूप छान असतात त्यांचे व्हिडिओ. मी त्यांचाच व्हिडिओ जास्त काढते. आता जस्ट त्यांचा व्हिडिओ काढून बसली मी. <laughs> कमेंट थांबायला लागले आता, व्ह्यूज कमी व्हायला लागले. भावांनो, जाऊ नका, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
कमेंट करा, कमेंट करा. कमेंट थांबले. कमेंट थांबेल ना पाहिजे हो भावांनो. संजय भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह. नमस्ते नमस्ते. कमेंट करा पटापट पटापट कमेंट करा. नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. Sayaji, okay okay, sorry sorry Sayaji. <laughs> तुम्ही सकाळी पण आले ना लाईव्ह सयाजी? स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हवर. राहुल आणि सुमी हे आत्ता दहीहंडीच्या कार्यक्रमात व्यस्त आहेत. नंतर मी तुम्हाला नक्की भेटवेन. <laughs> मी आहे मुंबईला. मी मुंबईला आहे आणि ते सांगलीत राहतात ना कुठे? कोल्हापूरमध्ये. चला, तुमचे नेटवर्क नाही चालत. ओके, नेटवर्क नाही चालत का? तेच म्हणते कमेंट का आता लेट यायला लागलेत माझे. धन्यवाद धन्यवाद राजेभाऊ, लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहत राहा आमचे, कमेंट करा व्हिडिओवरती, नक्की चॅनलला शेअर करा जास्तीत जास्त.
हं?
काटा घे. कमेंट करा लाईव्हवर असाल तर. नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह सगळ्यांचं. सयाजी भाऊ सॉरी हा, एकदम दिसत नाही जरा, डोळ्याला कमी दिसत जरा मला. चला कमेंट करा पटापट, कमेंट थांबले. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
नेटचा भरपूर इश्यू आहे इकडे. कमेंट करा लाईव्हवर असाल तर, चॅनलवरती असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. नेटवर्कचा इश्यू वाटतं. चला मग, मी पण लाईव्ह ठेवते मग आता. धन्यवाद सगळ्यांचा मनापासून लाईव्ह आल्याबद्दल. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा ज्याने केले नसेल तर.